आपण जात आहोत चैत्यभूमीला आणि छत्रपती शिवाजी पार्कला. ते तुम्हाला जनता दाखवणार आहोत किती आले, काय आले भीमसागर. बघा मित्रांनो, अशा प्रकारे बॅनर लावले चैत्यभूमीला जाण्यासाठी मार्ग. चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कला आलेले जनता बघण्यासाठी. चलो, आज 4 डिसेंबर आहे मित्रांनो, पाहू शकता ही जनता चालली आहे चैत्यभूमीला. चैत्यभूमी स्मारकाकडे जाण्याचा मार्ग. हे बघा मित्रांनो, जिकडे नजर जाईल तिकडे भीम अनुयायी दिसत आहे आपले आंबेडकरवादी भाव. हे मित्रांनो बघा गेट, आणि सगळ्यात वरती आहे अशोक सम्राट आणि त्यांचे सैनिक. हे बघा मित्रांनो, 4 तारखे रोजीच लागलेली एवढी लाईन अजून. बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर आलेला भीमसागर. तर चला मित्रांनो, दर्शन घेतलंय फायनली. आता आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे. 5 आणि 6 तारखेपासून मित्रांनो वरळीच्या पुढे लाईन गेलेली असेल, एवढी भयानक गर्दी येणार आहे यावर्षी. वर बंदोबस्त बघा, त्यांची ट्रेनिंग चालू आहे सैनिकांची, समता सैनिकांची, आणि इथं पोलिसांची पण ट्रेनिंग चालू आहे. बघा मित्रांनो, 6 डिसेंबर निमित्ताने आलेला हा जनसागर, भीमसागर, भीम अनुयायी. बघा मित्रांनो, 6 डिसेंबर निमित्ताने आलेली शिवाजी पार्कवर जनता.
त्याला बाबासाहेबांना जो केला की नाही, हे कोणीच नाही करू शकत.
तुम्ही कशामुळे बोला?
हा, तर मी अमरावती जिल्ह्यातून आलो आहे. अशोक वानखडे माझे नाव आहे.
हे बघा मित्रांनो, हे ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे, फायर ब्रिगेड वगैरे सगळं आणून इथं ठेवलेलं आहे. भीम अनुयायी किती लाखोच्या संख्येने आले. पाहू शकता मित्रांनो, चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर आलेला हा जनसागर. जर तुम्ही स्टेशनहून बाहेर निघाला तर तुम्हाला असे निळे निळे पट्टे दिसले ना, तर इथून असं सरळ जायचं, सरळ चैत्यभूमी तुम्हाला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं मित्रांनो, जे गोंधायला बसतात ना रस्त्यावर, त्यांच्याकडून अजिबात गोंधून घेऊ नका, कारण ते सगळ्यांना एकच सुई वापरतात. जिकडे आपली नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त भीम अनुयायी दिसत आहे मित्रांनो. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत चैत्यभूमीला आणि छत्रपती शिवाजी पार्कला. पहिलं चैत्यभूमीला आपण बाबासाहेबांचं दर्शन घेणार आहोत. तिकडे दाखवणार आहोत किती जनता आली आणि नंतर शिवाजी पार्कला देखील जाणार आहोत. तिकडे तुम्हाला जनता दाखवणार आहोत किती आले, काय आले भीमसागर. आज 4 तारखे रोजी खूप म्हणजे खूप लोटला आहे, आलेला आहे चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर. तर चला आपण तेच बघण्यासाठी जाणार आहोत. चलो व्हिडिओमध्ये शॉर्ट पण राहा. आपण आलोय जवळजवळ. चला बघा मित्रांनो, अशा प्रकारे बॅनर लावले चैत्यभूमीला जाण्यासाठी मार्ग. मी आता 2 वाजता आलोय मित्रांनो, म्हणून एवढी काय गर्दी दिसत नाही फुल मार्केटला. पाहू शकता आपण जात आहे चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कला आलेली जनता बघण्यासाठी. चलो जय भीम मित्रांनो, जर तुम्ही स्टेशनहून बाहेर निघत असाल, बघा, जर तुम्ही स्टेशनहून बाहेर निघाला तर तुम्हाला असे निळे निळे पट्टे दिसले ना, तर इथून असं सरळ जायचं, सरळ चैत्यभूमी तुम्हाला मिळणार आहे. आणि निळे पट्टे दिसले तर तुम्ही सरळ जाऊ शकता चैत्यभूमीवर. तर चला, आपण पण तिकडेच जात आहोत, चलो. आज 4 डिसेंबर आहे मित्रांनो, पाहू शकता ही जनता चालली आहे चैत्यभूमीला बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी, महामानवाला अभिवादन करण्यासाठी. पाहू शकता चैत्यभूमी स्मारकाकडे जाण्याचा मार्ग. हे बघा मित्रांनो, जिकडे नजर जाईल तिकडे भीम अनुयायी दिसत आहे आपले आंबेडकरवादी. बाबासाहेबांना अभिवादन करून आलेले हे लोक आणि काही लोक जात आहेत ते. हे बघा, मुंबई महानगरपालिकेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली दिली महामानवाला. पाहू शकता. आपण जातोय पहिलं चैत्यभूमीला, नंतर शिवाजी पार्कला जाणार आहोत. चलो, पाहू शकता बॅनर ठिकठिकाणी लागलेत. मित्रांनो, समता सैनिकचे दल सैनिक इथं हे चहा वगैरे नाश्ता वगैरे करतात ते. आणि इकडे गेट पण आहे, पाहू शकता. पण पहिलं प्रथम चैत्यभूमीला जाऊया, नंतर जाऊया शिवाजी पार्कला. तयारी बाकी आहे, ती पण तयारी करता येतं पूर्ण. मित्रांनो, इथं अभिवादन करण्यात आलेलं आहे महापुरुषाला, महामानवाला, पाहू शकता. आणि समोर आहे चैत्यभूमी. चला, हे मित्रांनो बघा गेट आणि सगळ्यात वरती आहे अशोक सम्राट आणि त्यांचे सैनिक. पाहू शकता किती छान बनवलं आहे गेट. चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो, दर्शन घेण्यासाठी आता फिरून जायला लागतंय, कारण तिथं गेट बंद केलं आहे. स्मशानभूमीच्या दिशेने जावं लागतंय दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता ही जनता किती आलेली आहे. जनता आल्यामुळं मार्ग बदलला आहे. लाईनीत जावं म्हणतात सगळ्यांना. बघू. हे बघा मित्रांनो, 4 तारखे रोजीच लागलेली एवढी लाईन. अजून तर 5 आणि 6 डिसेंबर बाकी आहे.
ये ना मग तिकडून पाहुणा आलाय. काय मग एकदाची लाईन लागली का मग मुश्किलच आहे.
मित्रांनो, असं बंद केलेलं आहे इथून. इथून अजिबात एंट्री नाही आहे. मी तुम्हाला दाखवलं, तिकडून एंट्री आहे, पाहू शकता इथं.
हो, पुढे गेले ती इथं पुढे गेलाय, सगळे गेले. कोण आहे पाठीमागे?
या साईडून जायचं आहे, इकडून स्मशानभूमीमधून जायचं आहे. इकडून जाण्यास मनाई केली. इथून फक्त येऊ शकता, जाऊ नाही शकत. पाहू शकता, आपण आलोय दर्शन करून. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर उसळलेला भीमसागर.
चला इकून जा.
हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर आलेला भीमसागर. लहान मुलांसंगती म्हातारे जवान सगळे तरुण वगैरे सगळेच आलेले आहेत. आणि इथं समता सैनिकचे सैनिक पहारा देत आहे, म्हणजे सेवा करतायत. पाहू शकता गावावरनं खेड्यावरनं आलेली जनता कसलीही आस न ठेवता. तर चला मित्रांनो, दर्शन घेतलंय फायनली. आता आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे. तिथे किती जनता आली ते दाखवण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चलो. हे बघा, जनता येणं जाणं चालूच आहे अजून. गावावरून आलेला जनसागर पाहू शकता. चला आपण जाऊया शिवाजी पार्कला. चलो. 5 आणि 6 तारखेपासून मित्रांनो वरळीच्या पुढे लाईन गेलेली असेल, एवढी भयानक गर्दी येणार आहे यावर्षी. वरळी म्हणजे भायखळ्याच्या पुढं, म्हणजे CSTच्या जवळपास लाईन जाणार आहे यावर्षीची. तुम्ही दाखवेलच आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओला अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळे डिटेल आपल्या चॅनलवर मिळून जातील 6 डिसेंबर निमित्ताने. तर चला जाऊया आपण शिवाजी पार्कला, तिकडे जातात आपण. बघा आपण शिवाजी पार्कला जातोय आणि काही जनता जाते चैत्यभूमीला महामानवाचं दर्शन घेण्यासाठी. चला, तर शिवाजी पार्कच्या इथं लिहिलं आहे शौचालय 100 मीटर दूर. मग हे सगळे शौचालय आहेत शिवाजी पार्कमध्ये. असं बाहेरही लावतील पण आतमध्येही लावलेले आहेत. मित्रांनो, जे फोटो कॅलेंडर वगैरे विकतात नाही त्यांची इथं त्यांची लाईन आहे, आराम करतात ते. उद्यापासून सुरू होईल वाटते हे सगळं. हे बघा मित्रांनो, पोहोचलो फायनली आपण छत्रपती शिवाजी महाराज पार्क. आणि इथं समता सैनिकचे सैनिक पहारा देत आहेत, ड्युटी करतायत त्यांची, पाहू शकता. आणि इथं आलेला भीमसागर पाहू शकता मित्रांनो. आणि इकडे जागृत लोक पण आलेले आहेत, गाणे वगैरे चालू आहे कार्यक्रम. 4 तारखेचा आहे मित्रांनो, 4.
आज कोणता माणूस असो आणि आमच्या सर्व्हिसला असू द्या, शेतकरी असू द्या, साहेबांनी साहेब केले.
हे बघा मित्रांनो, खरी जनता येते छत्रपती शिवाजी महाराज पार्कला. तिकडे बाथरूमची, पाण्याची वगैरे सगळी सुविधा, आंघोळीची वगैरे सगळी सगळी A to Z सुविधा आहे मित्रांनो. पाहू शकता हा शिवाजी पार्कचा परिसर. आणि खरी जनता आतमध्ये आराम करते, कारण ऊन खूप आहे बाहेर. ते दाखवतो तुम्हाला, चला. बघा मित्रांनो, 6 डिसेंबर निमित्ताने आलेला हा जनसागर, भीमसागर, भीम अनुयायी, आंबेडकरवादी.
जे बाबासाहेबांवर प्रेम करतात, संविधानावर प्रेम करतात, ते सगळे इथं आलेले आहेत फक्त आणि फक्त एका महामानवाला अभिवादन करण्यासाठी, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाहू शकता हे किती जनता आहे. असे 6 रूम बनवलेत. 6 रूममध्ये किती जनता असेल बघा. तिकडेही आहे पुढच्या याच्यामध्ये, तिकडेही दाखवणार मी तुम्हाला. पाहू शकता ही जनता 6 डिसेंबर निमित्ताने आलेली चैत्यभूमीवर ही जनता. आणि इकडं कशा प्रकारे काम केलं आहे ह्या शिवाजी पार्कचं, 6 डिसेंबर निमित्ताने तयारी कशी केली ते सगळे याच्यामध्ये दाखवत आहे बघा व्हिडिओमध्ये, पाहू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, 6 डिसेंबर निमित्ताने आलेली शिवाजी पार्कवर जनता, लाखोच्या संख्येने जनसागर आलेला आहे इथे. पाहू शकता, जिकडे नजर जाईल तिकडे फक्त भीम अनुयायी दिसतं, बाकी कुणीच नाही. जे बाबासाहेबांच्या विचाराला मानतात ते दिसत आहे आणि भीम अनुयायी बस, बाकी कोणीच दिसत नाही. जिकडे बघावं तिकडे देशभरातून आलेली ही जनता आहे. खेड्यापाड्यातून, देशभरातून, गाव खेड्यातून आलेली ही जनता फक्त आणि फक्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, बाकी नाही. बाकी कशाचा स्वार्थ नाही, काय नाही. पैसे देऊन बोललेली जनता नाही, ती स्वतःच्या मनाने आलेली जनता आहे. पाहू शकता, जिकडे नजर जाईल तिकडे फक्त महामानवाचेच अनुयायी दिसत आहेत तुम्हाला इथे. पाहू शकता, इकडे आराम करताय जनते. बोला.
हा, तर मी अमरावती जिल्ह्यातून आलो आहे. अशोक वानखडे माझे नाव आहे. मी खूप बाबासाहेबाचा एकदम ह्या आहो आणि मला दुसरं दुसरं कोणतंच आवडत नाही बाबासाहेबाशी.
अनुयायी.
आणि मी दरसाल इथं एक दर्शनाला येतो मी इथं.
अच्छा अच्छा अच्छा.
अशी माझी अशी भावना आहे का मी दरसाल इथं आलो पाहिजे आणि मी त्याचं दर्शन घेतलं पाहिजे.
म्हणजे कशामुळे येता तुम्ही बाबासाहेबाचं दर्शन करायला?
मी एक एक त्यांचे उपकार मी जिंदगीभर नाही फिटू शकत. इथले त्यांनी उपकार केले या भारतावर.
अच्छा अच्छा अच्छा. उपकारामुळं.
या भारतावर इथले उपकार केले का जिंदगीभर ते फिरू नाही शकत मी.
बरोबर बरोबर. फेडताच येत नाहीत ते.
हा, आणि हे मी तर त्याच्या रक्तात हो, जे इतर समाजावर त्यानं उपकार केले आहे.
बरोबर बरोबर बरोबर. सगळ्या भारत देशावर उपकार केलेत.
सगळ्या बाहेरही उपकार त्यानं हे केले आहे. म्हणजे त्याचे उपकार, त्याच्यासारखा देव माणूस या जगात नाही आहे, काही भेटणारही नाही ह्या जगात नाही त्याच्यासारखा त्याच्यासारखा.
ते भेटणारच नाही, शोधून भेटणार नाही. उगाच त्या महामानवाच्या अभिवादन करण्यासाठी एवढी जनता येते का फुकट, ते पण स्वार्थी.
हेच माझी विनंती आहे का त्याले बा श्रद्धांजली माझी पूर्व भाऊ एक मी देवाले दिल्ली देवाले आलो मी इथं श्रद्धांजली बाबासाहेबाले.
भावपूर्ण श्रद्धांजली तो मनाभावाने. हां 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 हां.
एक पूर्व आशीर्वाद आहे, त्याचा आशीर्वाद आहे मला.
मग दर्शन घेतलं तुम्ही? दर्शन घेतलं का?
हो.
बरं बरं बरं. कधी निघाले होते इथे यायला? इथे येण्यासाठी कधी निघालेले?
मी आलो 3 तारखेला.
3 तारखेला आले.
हा, 3 तारखेला सकाळी आलो.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता आज
आज नाही, आता 6 डिसेंबर 6 डिसेंबर.
आता डायरेक्ट 6 डिसेंबरला जाणार, सगळं फिरून फिरून. बरं बरं बरं.
पूर्ण पूर्ण श्रद्धांजली.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
जय.
पुन्हा देशासाठी बाबासाहेबांनी एक नंबर केला.
पहिल्यापासून
बाबासाहेबांनी जो केला की नाही, हे कोणीच नाही करू शकत.
पाहू शकता मित्रांनो, इकडे पूर्ण तयारी झालेली आहे एकदम फुलमध्ये. सगळे ते लिहिलेत कोणते कोणते कक्ष आहेत, काय काय आहे. आणि इकडं तुम्हाला तर जनता दाखवलीच आहे. हे पहिलं मंडप आहे, आता दुसऱ्या मंडपमध्ये दाखवतो तुम्हाला आता जनता मी. हे पाहू शकता इथं बाबासाहेबांच्या अभिवादन केलं आहे महापरिनिर्वाण दिनी महानगरपालिकेने. हे बघा मित्रांनो, हे ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे, फायर ब्रिगेड वगैरे सगळं आणून इथं ठेवलेलं आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे, फायर ब्रिगेड, जे जे दवाखान्याच्या गाड्या वगैरे आणि इथं डॉक्टर वगैरे येऊन बसलेले आहेत. प्रत्येक रोगाचे वेगवेगळे डॉक्टर इथं पाहू शकता. जे रोग आहेत ते तुम्ही रोग इथं येऊन दाखवू शकता. इथं नंबरही दिलेले आहे या नंबरावर. आणि बौद्ध बनते पाहू शकता. खूप म्हणजे खूप अशी जोरदार तयारी झालेली आहे आणि जनता चेकअपला पण आलेली आहे, पाहू शकता. चेकअप पण चालू आहे इथं जनतेचा. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त आंबेडकरवादी दिसत आहे तुम्हाला. भीम अनुयायी जे बाबासाहेबांना मानतात, त्यांच्या विचारावर चालतात ते दिसत आहेत फक्त. जिकडे बघावं तिकडे पाहू शकता तुम्ही. प्रत्येक डॉक्टर वगैरे इथं येऊन नोंदणी चालू आहे, पाहू शकता. हे सगळे वेगवेगळ्या रोगाचे डॉक्टर तुम्हाला सांगितलेच आहे. तिथे येऊन तुम्ही चेकअप करू शकता. जर इथं कोणी चैत्यभूमीवर व्हिडिओ बघत असेल तर माझा पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, भीमसागर जिथं बघावं तिकडं चौका चौकामध्येच, जिकडं बघावं तिकडं जागा पुरत नाही मंडपमध्ये, म्हणून बाहेर बसलेत. पाहू शकता एवढी जनता आलेली आहे. आज 4 डिसेंबर आहे, 5 आणि 6 डिसेंबर अजून बाकीच आहे. पाहू शकता मित्रांनो, ठिकठिकाणी तुम्हाला भीमसागर दिसतोय, भीम अनुयायी दिसत आहे, आंबेडकरवादी जनता दिसते बस. पाहू शकता तुम्ही जिकडे बघावं तिकडे. आणि तुम्हाला मनोज भाई संसाराचा स्टेज दाखवतो मित्रांनो, ते बघा तिकडे बांधतात ते. खायला पण यायला सुरुवात झालेली आहे. 4 तारखेपासूनच लोकांसाठी जेवण आणण्यासाठी लोकांची सुरुवात झालेली आहे टेम्पोमध्ये. आणि इथंही जेवण असतं महानगरपालिकेतर्फे आणि राजकीय पक्षांतर्फे, पाहू शकता ही. आणि इथं असतो मित्रांनो मनोजभाई संसारे यांचा स्टेज इथं असतो. इथं मोठी मूर्ती असते बुद्धांची. यावेळी साधा सुद्धा स्टेज दिसतो मला, भारी दिसत नाही, तरी पण जाऊ द्या, आहे स्टेज बांधताय ते महत्त्वाचं आहे. इथं गाण्यांचा कार्यक्रम असतो या स्टेजवर महामानवाला अभिवादन करताना. आणि तिकडं बघा किती जनता जमली आहे, तिकडं पण दाखवतो तुम्हाला. चला, अर्धी जनता तिकडेच थांबली आहे, तिकडे जेवण वगैरे सगळी सुविधा केली आहे. अनुयायी किती लाखोच्या संख्येने आले.
ही जेवणाची लाईन आहे मित्रांनो, जेवणाची. हे गावागावावरनं आलेत ना त्यांच्यासाठी जेवणाची लाईन BMCने, महानगरपालिकेने आणि HP petrol pump आहे त्यांनी मोफत जेवण ठेवलेलं आहे. पाहू शकता महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आंबेडकरवाद्यांसाठी, भीम अनुयायांसाठी. पाहू शकता मित्रांनो, चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर आलेला हा जनसागर. तिथे लाखोच्या संख्येने जनता आलेली आहे. पाहू शकता, खूप म्हणजे खूप. फक्त 4 तारखे आज 4 आणि तिकडे सगळे स्टॉल आहेत मित्रांनो, पाहू शकता. जिकडे नजर जाईल तिकडे तुम्हाला जनता जनता जनताच दिसेल, बाकी कोणी नाही. भोजनासाठी लाईन लागलेली आहे. सगळे गावागावावरनं बाहेरनं आलेले आहेत, UP Bihar पूर्ण देशभरातनं आलेली जनता आहे. किती मोठी लाईन लागली पाहू शकता, तुम्हाला दाखवतोय मी. चला आपण जाऊया दुसरीकडे. बंदोबस्त बघा, त्यांची ट्रेनिंग चालू आहे सैनिकांची, समता सैनिकांची, आणि इथं पोलिसांची पण ट्रेनिंग चालू आहे. कशी सुविधा द्यायची, काय द्यायची, हे सगळे इथं त्यांची ट्रेनिंग चालू आहे, पाहू शकता. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं मित्रांनो, जे गोंदायला बसतात ना रस्त्यावर त्यांच्याकडून अजिबात गोंदून घेऊ नका, कारण ते सगळ्यांना एकच सुई वापरतात. आणि आता तुम्हाला माहिती आहे कशा कशा प्रकारचे आजार निघत आहे. सगळ्यात जास्त व्हायरल आजार म्हणजे कॅन्सर, म्हणून कोणी गोंदून घेऊ नका रस्त्यावरून. जर तुम्हाला गोंदायची आवडच आहे तर दुकानामध्ये जाऊन गोंदून घ्या, तिकडं प्रोफेशनल सुई पण चेंज असते, सगळं चेंज असतं, म्हणून दुकानामध्ये जाऊन गोंदून घ्या जर तुम्हाला आवड असेल टॅटू वगैरे काढायची. एवढंच मला सांगायचं होतं. ते कामगार बघा, थोडा एक कचरा दिसू नाही द्यायचा, त्यांना सांगितलं आहे. जिकडे आपली नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त भीम अनुयायी दिसत आहे मित्रांनो. बाबासाहेबांना अभिवादन करायला आलेली जनता दिसते फक्त आणि फक्त. तर जेवणाची लाईन लागली आणि तुम्ही चैत्यभूमीवर पण बघितले किती गर्दी, आणि शिवाजी पार्कवर तर आहेच गर्दी, कारण इथं आराम करण्यासाठी इथं सगळं बनवलेलं असतं ना. एवढ्या उन्हामध्ये कुठं फिरणार लोक, तरी काही लोक फिरतात, जातात इकडं तिकडं अभिवादन केल्यानंतर. पाहू शकता एवढी ही जनता आहे 4 डिसेंबर 2025 रोजीची. अजून 5 डिसेंबर बाकी आहे, 6 डिसेंबर बाकी आहे. तर चला आता एवढाच होता तुम्हाला 4 डिसेंबरचा अपडेट. कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, शेअरही करा व्हिडिओला, दाखवा लोकांना आपली जनता किती आलेली आहे. तर महामानवाला अभिवादन करण्यासाठी तर चला आपण निघतो आता घराच्या दिशेने. तुम्हाला 6, 5 आणि 6 तारखेला आपण आपल्या चॅनलवर लाईव्ह येणार आहोत. ते लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे मी चॅनलवर. चला आता निघतोय घरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भीम, Jay Sanvidhan, जय भारत. चलो बाय. हे शेवटचा व्ह्यू बघून घ्या. इथं टॉयलेट वगैरे सगळे आंघोळी बिंगोळीच्या सुविधा आहेत. इथं भंते बघा. आणि इथं स्वच्छता अभियान महानगरपालिकेचे माणसं. इथं पोलीस बंदोबस्त पण आहे, पाहू शकता. तर चला आपण निघतोय आता. चला, जय भीम.